नमस्कार मंडळी, 28 तारखेला आपण एक व्हिडिओ टाकला होता खिल्लार गायचा. त्यांनी पांढऱ्या गायला कपिला खिल्लार वळू कृष्णाजी पवार यांनी भरवला होता बावडा येथील शिंदे वस्तीचा. परंतु आता इथे आल्यानंतर समजलं की मालकांनी चाकणच्या बाजारातून नवीन
खरेदी.
खोंड खरेदी करून आणलेला आहे रेतनासाठी, नैसर्गिक रेतनासाठी. तर त्यांनी पहिला कपिला वळू पुरंदर तालुक्यात
प्रशांत पाटणे.
कुणाला दिला पुरंदर तालुक्यात?
प्रशांत पाटणे.
तुमचं नाव सांगा.
भीमराव शिंदे, बावडा.
भीमराव, पूर्ण नाव सांगा.
शिंदे. भीमराव दत्तात्रय शिंदे.
गाव?
बावडा शिंदे वस्ती.
बावडा शिंदे वस्ती.
हां.
मोबाईल नंबर काय आहे? हां,
7038780202.
रेतनासाठी वळू असतात तुमच्याकडे?
हा, रेतनासाठी पहिल्यापासून आपल्याकडे ओळख आहे.
हां. किती वर्षापासून वळू पाळतात?
आता मी लहान होता, कमीत कमी 15 ते 20 वर्ष झाले.
हां, पहिले काजळी खिल्लार 3 वळू होत असायचे, 3-4 असायचे.
हो, काजळी होते पहिले होते.
त्याच्यानंतर कपिला खिल्लार 2 होते ना.
कपिला खिल्लार आणले होते दोन, परत त्याच मालकाने परत माघारी नेले कपिला, पाटणे साहेबांनी त्यांनी.
आता हा जो मोठा वळू नेला तो कोणी नेला?
मोठा ओळ म्हणजे कोणता, कपिला का खिल्लार?
कपिला
कपिला त्यांनी प्रशांत पाटणे साहेबांनी पुरंदरच्या.
प्रशांत पाटणे, पुरंदर.
हां, पुरंदर.
पुरंदरमध्ये कुठं?
पुरंदरमध्ये ते मला वाटतं काहीतरी नसरापूर काहीतरी गाव आहे तिथं, नसरापूर.
नसरापूरला नेला.
नसरापूर.
आणि दुसरा खिल्लारचा
आणि दुसरा एक खिल्लार होता ते मला वाटतं पुण्याला ताकवणे यांनी नाही का, टाका आपल्या ह्याचा दौंडचं.
दौंडचे ताकवणे.
ताकवणे.
दौंड कुठले?
आप्पा ताकवणे.
दौंडचे आप्पा ताकवणे यांनी नेलाय.
नेला दौंडा पारगावमध्ये.
दौंड पारगावला आप्पा ताकवणे यांनी नेला. आता ही जी नवीन खोंड आणला ही नैसर्गिक रेतनासाठीच आणलाय.
हा, रेतनासाठीच, गायांसाठी आणले.
हा रेसला पळवत होती का तिकडे चाकणला?
त्यांना रेसला पळवलेला खोंड आहे हा.
रेसला पळवलेलं चाकणवाल्याने.
रेसला पळवलेला खोंड आहे.
ह्याची लाईन वगैरे काय सांगितली त्यांनी?
लाईन आता जातीत काय आपलं, मला एवढं ह्या जातीतलं माहित नाही बरं का, पप्पांचं.
हां, वडिलांना जास्त आवड माहिती आहे का?
हा, वडिलांना आवड जास्त. हा,
वडील कुठे गेलेत आता?
वडील गावी गेलेले दिसते आज, माहीत का?
बाहेर गेले तर.
हा, बाहेर गेले.
किती घेतात वळूला सोडण्यासाठी?
1,500 रुपये.
1,500 रुपये.
1,500.
घरपोच सेवा असते काय?
सांगितलं घरी आणाय तरी काय टेम्पो न्यायला येईल, काय आपलं टेम्पोचं भाडं नाही काय काय किलोमीटर पर्यंत काय आहेत ना.
किती किलोपर्यंत, किती किलोमीटरपर्यंत?
आपण पाचवडला वैभव जाधव त्यांची गाय भरा सुद्धा नेलता आपण साताऱ्याला.
पाचवड साताऱ्याला बी तिथपर्यंत नेलेलं.
पाचवडला हो, तिथपर्यंत जाऊन आलोय. पण आपल्याकडे गाय भरायसाठी मस्त लातूरपासून आलेले आहेत पहिले, कवटा, लातूर, सोलापूर, बरेच लांबून येतात टेम्पोनं.
हां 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 हां
किंवा आपल्याला बैल घेऊन बोललो तर आपण सातारा या आसपास भागात भरपूर ठिकाणी गेलेलो आहे.
हां हां हां.
काय बैल.
बघू शकता आता त्यांनी काजळी खिल्लारचे मोडलेले आहेत. आता ह्या रेसमुळे काजळी खिल्लार एवढे भरत नाहीत ह्या परिसरात म्हणले, म्हणून त्यांनी कपिला खिल्लार वळू दोन होते, एक म्हैसूर खिल्लार, एक कपिला खिल्लार, एक खिल्लारमधला, ते देऊन टाकले. आणि आत्ता त्यांनी चाकणच्या बाजारातून हा रेसचा खोंड आणलेला आहे. हा चाकण परिसरात रेसला पळवलेला आहे. मारतो का?
नाही नाही, काय नाही. जरा जरा फोटो. जरा जरा फोटो.
आपला प्रयत्न आहे की जेवढे खिल्लार जेवढं करता येईल तेवढं खिल्लार पालक जे असतील त्यांना वळू मालक, वळूविषयी माहिती, वळूचे फोटो, व्हिडिओ, चांगल्या दूध देणाऱ्या गायींचे, गाई पालकांची मुलाखत. काजळी खिल्लार गाय ह्यांच्याकडे आहे जुन्यातली, जुन्या वळूमधली, वळूच्या खाणीतून. ह्याच्याकडून अजून गाई भरवल्या का नाही?
हो, 3-4 झाले काय.
3-4 गाई झाल्या.
4.
किती दिवसात?
3 दिवस झाले. काल परवा दिवशी 2 गाय घेतल्या.
म्हणजे 3 दिवस झाला आणलेला. 3 दिवसात.
हा, 3 दिवस झाला. 3 दिवसात काल परवा दिवशी आमची घरचीच गाय भरली, तीच गाय भरली.
हां हां, ती पांढरी गाय भरली परवा दिवशी.
हा, पांढरी गायच भरली पहिली. आणले आणले बैल आणल्या दिवशी गाय भरली पहिलीच ते.
हां, आणि त्याच्यानंतर
त्यानंतर एक अकलूजची आली होती, ते भरले.
हां हां, अकलूजची कोणाची भरवली?
अकलूजची वायकर म्हणून कोणतरी.
वायकर म्हणून.
हा, वायकर.
खिल्लार होते का दुसरी?
खिलार खिलार.
खिल्लारच भरवले.
हां.
त्याच्यानंतर अजून
त्यानंतर एक वडापुरीची एक होती, इंदापूर बसले.
हां, वडापुरीची कसली होते?
वडापुरीची काल ते खिलारमध्ये पण काजळी नव्हती, साधेमध्ये होते ते.
हां, साध्यामध्ये होते. ह्या घरच्या गाईचे किती वेत झाले आता तुमच्या?
त्या गायची 3-4 4 इथं झाले ते. आता सरांपाशी, कालठणच्या सरांपाशी गाय होती ही, तिथून आणलेली आहे.
4 वेत.
आमच्या पप्पाचे मित्रच आहेत, त्यांच्याकडनं आणली गाय.
कालटनच्या कोणत्या सरांकडे होते?
कालठण शिंदे सरच आहेत आमच्या बाबतीतला शिंदे सर.
शिंदे सरांकडे होते.
त्या गायचा खोंड आपण आणला होता, नंबरात फिरलेला खोंडा ह्या गायचा आधी.
नंबरमध्ये नंबर काढलेला खोंड होता याचा.
हो, नंबरमध्ये काढलेला खोंडा.
हां, आता हिला ह्या वळूकडून भरवले.
हा, या खोंडा म्हणजे या खोंडा हिचं पैदास करायची, या खोंडाची पैदास करायची या खोंडाला.
ह्याची पैदास करायची. हां हां, चाकणचे ते खिल्लार पालक आहेत त्यांच्याकडून तर नाही आणला ना?
कोण टाकलं?
चाकणला आहेत बघा खेडचे तिथं, त्यांच्याकडे 40-50 खिल्लार गाई आहेत.
आपण गोठ्या वैयक्तिक असं गोठ्या रेस नाही आणला गोठ्या.
गोट्यावरून नाही आणला, चाकणच्या बाजारातून आणलाय का?
बाजारात नाही, म्हणजे घरगुतीच घेतला, पण रेसला चालवलं फोन आहे.
रेसला पळवलेलं. पण मालकांचं नाव वगैरे काय माहिती आहे? विचारून घेता वडिलांना.
हुंडेकरी.
हा
हुंडेकरी.
उंडेकरी.
हां,
काय नाव त्यांचं पूर्ण?
आबा हुंडेकरी.
आबा हुंडेकरी.
हां,
कुठे राहतात ते?
रांजणगाव, तिथं रांजणगाव.
रांजणगाव MIDC का Ranjangaon Sandas?
MID MID.
Ranjangaon MIDC. रेसला वापरलाय.
हां,
आता ही गायला ही कुठल्या खाणीत नाही त्यांनी काय सांगितलं?
ती तिकुटीच्या राजाच्या ह्यातलं.
तिकोंडी राजाची खान.
हो हा,
तिकोंडी राजाची खान असली कुठल्या गायला पडली म्हणजे?
ती मळगेला माहिती आहे बघा, मळगेची कोण नेलता त्यांनी,
गाय तशी होती का त्यावेळेस
कोण राजमळगे का?
राजमळगे. राजमळगे कोण तिथं कोणाच्या तरी गायला झालेलं बारकं वासरू असताना घेऊन गेली
रेससाठी?
बारकं वासरू असताना घेऊन गेले.
वासरू असताना घेऊन गेले तिकडं.
हां हां. तिकडे रेसला पळवला आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्याकडून आणलेलं.
ह्या गायच्या आपल्याकडे दोन वासरं नंबरात फिरलेली होती बघा खिलारमध्ये.
या गायची का?
हा, फोटो पण आहेत आपल्या अल्बम मध्ये.
म्हणजे तुमच्या कपिला वळूची
कालवड किरवेकडं किरवे
कालवड होतं.
बारामतीचे ते गोट
गोटा. हां
गाईचा गोट आहे ते किरवेंकडे होती काय?
हां,
म्हणजे तुमच्याकडून गाय भरवून नेलती काय बारामतीच्या किरवेने?
गाय भरून नेली.
हां हां. किती वेळा नेलती त्यांनी गाय भरून?
त्यावेळेस ते बैल होतो ना
आपल्याकडून बैल तर 2-3 वेळा गायावरून नेतले.
गणेश किरवे म्हणून ना?
गणेश किरवे.
गणेश.
गणेश किरवे. हां हां.
आता एवढं काजळी खिल्लार मोठे धिप्पाड वळू असायचे का म्हणून मोडले तुम्ही?
काजळीचं डिमांडच राहिलं नाही.
आमच्या भागात गायांचं एवढं प्रमाण कमी पण झालंय ना, कसं आहे जे <laughs>
झालं. काजळीला जास्त एवढं हे नाही. आता कसं झालंय, रेसमुळं ह्याला जास्त डिमांड.
पण शेती कामाला काजळी चालतेच की तरी पण.
चालतंय, पण तरी.
आणि तुमच्याकडे प्युअर काजळी होते, म्हणजे खोराला पूर्ण काळे, नाकाला काळे, डोळ्याला.
काजळी होती काजळी.
आता ह्या गायवरनं लक्षात येते. ते पाठीमागे एक गाय बघितलेली रोडच्या कडेला, खूप मोठी गाय होते, त्यांनी पण तुमचंच नाव सांगितलेलं.
हा.
आपल्या खोंडाची पैदास करायची आपल्या इथं आता भागात काय आहे का.
हां हां, ते ओके, धन्यवाद. धन्यवाद वेळ दिल्याबद्दल, आभार आहे.